नमस्कार, मी प्रमिला. आज आपण ह्या ठेवणीतल्या भोपळ्यापासून छान अशी रेसिपी बनवणार आहोत. दुधी भोपळा म्हटल्यानंतर सगळ्यांचे बहुतेक नाक हे मुरडले जाते आणि आजचा भोपळा पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल बापरे एवढा खराब झाला आहे हा भोपळा, तरीसुद्धा या भोपळ्यापासून रेसिपी बनवताय. तर काही नाही बरं का, ह्या भोपळ्याचं वरचं साल फक्त काळं झालं आहे. साल काढल्यानंतर आतमध्ये भोपळा खूपच चांगला आहे. बरेच दिवस झाले भोपळा आणून ठेवला होता फ्रीजमध्ये आणि त्याच्याकडे काही लक्षच गेलं नाही, त्यामुळे थोडासा तो काळा झाला. पण काही नाही, वरचं सालच तेवढं काळं झालं आहे, आतमध्ये सगळं व्यवस्थित आहे. आता भोपळ्याच्या मी अशा प्रकारे फोडी कापून घेतली आहे, थोड्या मोठ्या मोठ्याच कापायच्या. दुधी भोपळ्याची ही रेसिपी तुम्ही एकदा जरूर करून बघा. खरंच सांगते, तुमच्या घरामध्ये मुलांना आणि तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर भोपळा माझा कापून झाला आहे, तो मी पाण्यामध्ये ठेवून घेतला आहे धुण्यासाठी. दुधी भोपळ्याची ही रेसिपी आज आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. कुकरमध्ये मी दीड वाटी तुरीची डाळ, एक वाटी मसूर डाळ आणि अर्ध्या वाटी मुगाची डाळ घेतली आहे. मी येथे तीन प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. ह्या डाळी चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, याला खूप पावडर आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची रेसिपी बनवायची असेल, तुमच्याकडे तीन प्रकारच्या डाळी नसतील तर कोणतीही एक प्रकारची डाळ घेतली तरी चालेल. डाळ शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि एक मीडियम आकारचा कांदा आणि एक मोठा टोमॅटो मी कापून अशा प्रकारे या डाळीमध्ये घालून घेतला आहे. कापलेला भोपळासुद्धा चांगला स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेतला आहे. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून भोपळा आणि डाळ शिजण्यासाठी यामध्ये दीड ग्लास मी पाणी घातलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे. हे सगळं आपण एका चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये मीठसुद्धा आपण घातलं आहे, त्यामुळे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण कुकरचं झाकण लावून गॅसवरती कुकर ठेवून मीडियम गॅसवरती चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायचा. कुकर आता थंड झाला आहे. कुकरचं झाकण काढून पाहूया आपण डाळ कशी शिजली आहे. डाळ आपली छान अशी शिजली आहे. या डाळीसाठी आपण एक तडका तयार करूया. तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी, जिरी आणि ठेचलेला थोडासा लसूण, कढीपत्ता घालायचा. छान अशी खमंग फोडणी करायची. मी यामध्ये सुक्या मिरच्यासुद्धा घातल्या आहेत. तुमच्याकडे असतील तर घाला, नाही घातल्या तरी चालतील. थोडासा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. याचा मस्तपैकी अशी फोडणी तयार झाली. याचवेळी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवायचं आणि हे गरम पाणी आपण ह्या डाळीमध्ये घालून घ्यायचं. जेवढी डाळ तुम्हाला पातळ हवी असेल तेवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि ही डाळ चांगली मिक्स करून घ्यायची.
आपण जी फोडणी तयार करून घेतली आहे ह्या डाळीमध्ये मिक्स करायची आणि थोड्या वेळासाठी यावरती एक झाकण ठेवायचं. स्मोकी आपली अशी डाळ तयार होते. तयार झालेली भोपळ्याची ही चमचमीत आणि झणझणीत अशी डाळ तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी छानच लागते. तुम्ही जर अशा प्रकारे कधी भोपळ्याची डाळ बनवली नसेल तर जरूर एकदा करून बघा. आपल्या मुलांना भोपळ्यासारख्या भाज्या आवडत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही डाळीमध्ये मिक्स केला आणि त्यापासून तुम्ही डाळ बनवली तर मुलं आवडीने खातील. त्यांना कळणारसुद्धा नाही आपण भोपळा यामध्ये ॲड केला आहे आणि त्यांना न आवडणाऱ्या भाज्यासुद्धा त्यांच्या पोटात जातील. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.